अहमदाबाद विमान अपघातात मुलुंडच्या श्रद्धा धवन यांचा दुर्दैवी मृत्यू. अहमदाबादमध्ये नुकत्याच घडलेल्या विमान अपघातात मुंबईतील मुलुंड येथील श्रद्धा धवन वयवर्ष सत्तेचाळीस यांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. गेली वीस वर्षे एअर इंडियामध्ये कार्यरत असलेल्या श्रद्धा या अपघातग्रस्त फ्लाईटमध्ये सेवा बजावत होत्या. त्यांचे पती देखील एअर इंडियामध्येच कार्यरत आहेत. श्रद्धांच्या पश्चात त्यांच्या कुटुंबात वृद्ध आई वडील आणि दहावीत शिकणारी मुलगी आहे. अपघात इतका भीषण होता की मृतदेहाची ओळख पटवणे कठीण झाले आहे. श्रद्धाच्या मृतदेहाची खात्री करण्यासाठी तिचा भाऊ अमेरिकेहून अहमदाबादला रवाना झाला आहे. डीएनए चाचणीद्वारे मृतदेहाची अंतिम ओळख पटवण्यात येणार आहे. या दुर्घटनेमुळे धवन कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. श्रद्धाच्या आईला या घटनेबाबत अद्याप काहीही सांगितले गेले नाही, कारण ती वृद्ध असून तिच्या तब्येतीचीही चिंता व्यक्त केली जात आहे.